बोरगाव येथील गोविंद पाटील यांच्याकडून कारदगा पायी दिंडीचं भव्य स्वागत. इचलकरंजीचे उद्योगपती सुरेशदादा पाटील यांची दिंडीला भेट. कर्नाटक व महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र पंढरपूर येथे गेल्या 17 जुलै रोजी अत्यंत भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. कर्नाटकातील सीमाभागातील कारदगा येथील वारकरी दिंडी पंढरपूरकडे जात असताना बोरगाव येथे वारीचं आगमन झाल्यानंतर येथील प्रगतशील शेतकरी व यंत्रमागधारक गोविंद पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी दिंडीमध्ये सहभाग होऊन अत्यंत नम्रतेनं दिंडीतील श्री पांडुरंगाची मूर्ती व वारकऱ्यांचं सन्मानपूर्वक स्वागत केलं.
यावेळी इचलकरंजीचे उद्योगपती सुरेशदादा पाटील यांनी दिंडीचं स्वागत करून श्रींच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. यावेळी दिंडी प्रमुख संजय काशीद महाराज यांनी सुरेशदादा पाटील यांचा दिंडीच्या वतीनं सत्कार केला. यावेळी सुरेशदादा पाटलांनी कारदगाहून पंढरपूरकडे जाणाऱ्या या दिंडीमधील वाहनाच्या खर्चासाठी म्हणून त्यांनी 5000 रुपये देणगी दिली. वारकरी गोविंद पाटील यांच्या कुटुंबियांकडून आलेल्या दिंडीमधील सर्व भाविकांसाठी सहभोजन व निवासस्थानाची व्यवस्था करण्यात आली. आज मंगळवारी सकाळी दिंडी बोरगावहून श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या पायी वारीमध्ये संजय काशीद महाराज, गोविंद पाटील, जगन्नाथ कुंभार, शिवाजी खराडे, विठ्ठल काशीद, सुरेश शिंदे, बंडू माळी, सुरेखा काशीद, भामाबाई कुंभार, सुधाकर हिरेमन, लहू बेबिंकट्टी, अजित पाखरे, सविता महाजन यांच्यासह वारकरी सहभागी होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.